प्रथमतः राज्याचे मुख्यमंत्री, संवेदनशील नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाला सुरुवात करतो. ही सुरुवात शंकरांना वंदन करून आम्ही केली. नाव बघा ना, मला सांगा, आईचं नाव चंद्रभागा, वडिलाचं नाव पांडुरंग, भाऊंचं नाव लक्ष्मण. लक्ष्मण आणि शंकराची जोडी कसं बंधुप्रेम असावं या दोघांच्या ह्याच्यावर. मी त्या आणि मी पाहितलंय त्यांचं, पाहितलंय. दुर्दैवाने भाऊ गेले आणि आज शंकर भाऊ आहेत, परंतु तेवढ्या ताकदीनं ते आज सगळा डोलारा सांभाळतायत. मला अभिमान आहे या माणसांचं, ज्या पद्धतीनं नाव आहे त्या पद्धतीनं कार्य पण आहे. विठ्ठलाची वारी केल्यासारखी आज चंद्रभागेचं दर्शन, शंकर भाऊ तुमचं सगळ्यांचं, आपण देवेंद्रजींना वाढदिवसाच्या याच्यापेक्षा काय शुभेच्छा द्यायला पाहिजेत. माझ्या आयुष्यात देवेंद्रजींचे अनेक किस्से आहेत. आज वाढदिवस समर्पित करण्यासाठी आज पहिल्या कक्षाचं उद्घाटन करत असताना एक बाब मला खूप आवर्जून आठवते. बावीस जुलै दोन हजार एकोणीसला साहेबांचा वाढदिवस होता देवेंद्रजींचा, आणि आम्हाला सांगितलं की वाढदिवसाला नो फ्लेक्स, जे आजच्या पद्धतीने आहे. लोकांकडनं जेवढे काही सीएम रिलीफ फंडला पैसे घेता येतील तेवढे घ्या, कारण शॉर्टफॉल होता त्यावेळेस, मनी संपले होते आमचे बरे बऱ्यापैकी. दिवसभरामध्ये कोट्यवधी रुपये आले आणि मी रात्री त्यांना मेसेज केला की साहेब इतके इतके कोटी रुपये जमले, म्हणजे पाच पाच कोटी रुपये आमच्या एम एस सी बँकेने दिले, खूप लोकांनी पैसे दिले. आणि कोट्यवधी रुपयाचं हे आल्याच्या नंतर मी मला अपेक्षित होतं की त्या अमाऊंटची साहेब ट्विट किंवा सोशल मीडियामध्ये आपल्या फेसबुकच्या अकाउंटवरून ते हे करतील. तर रात्री त्यांनी उशिरा मेसेज केला आणि फेसबुकला आणि ट्विटला हे ट्विट केलं की माझ्या वाढदिवसानिमित्त एकशे एक रुपयाची जी भेट एका सामान्य मुलाची आली ही सगळ्यात अनमोल आहे. आणि वेदांत पवार नावाचा एक मुलगा होता. आणि मग ते पाहिल्यानंतर मी थोडा वेळ बघितलं काय आहे नेमकं, आणि मग मी भूतकाळात गेलो. चार एप्रिल दोन हजार अठरा रोजी साहेबांनी मला कॉल करून सांगितलं होतं की असा असा माझ्याशी कॉल झालाय, या व्यक्तींना ताबडतोब यांच्यावरती उपचार कर. मला उत्सुकता होती की साहेब सहसा मेसेज करतात, आज फोन केलाय साहेबांनी. मला वाटलं एखादा व्ही आय पी असेल, व्ही व्ही आय पी असेल, म्हणून मी त्या नंबरवरती कॉल केला. संबंधित व्यक्ती बोलण्याच्या मानसिकतेत नव्हती, त्याला जास्त बोलायचं कळत नव्हती. कंकपूर म्हणून तालुका गंगापूर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं एक गाव आहे, त्या ठिकाणी वेदांत एक पाच सहा वर्षाचा मुलगा असेल, चार पाच वर्षाचा, वेदांत भागवत पवार, एक एकर कोरडवाहू शेती असलेला. आणि मी ज्यावेळेस माहिती घेतली आणि त्याला फोन केला तर तो त्यावेळेस के एम हॉस्पिटलमध्ये होता, त्याचा मुलगा ॲप्लास्टिक ॲनिमिया होता आणि त्यांना के एम हॉस्पिटलमध्ये पेडियाट्रिकचा तेवढा चांगला सेटअप तेव्हा नव्हता. आणि मग त्यांना हायर सेंटरला रेफर करायचं होतं. मी फोन केला आणि म्हटलं की बुवा सी एम साहेबांचा मला फोन आलाय, तुम्ही कोण आहेत? ते त्याला बोलता येत नव्हतं. मग त्याची आत्या तिथं बरोबर होती, रेणुका गोंधळी म्हणून, तिनं मला जरा एंटरटेन केलं आणि सांगितलं की असं असं आहे. तर मी ताबडतोब मी काय केलं, मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, ॲम्ब्युलन्स करून एस आर सी सी हॉस्पिटलमध्ये या. आणि बराच वेळ झालं काहीच रिप्लाय येत नव्हता. मी त्यावेळेस त्याला विचारलं की अरे बाबा तुझं अडचण काय त्या भागवत पवारला. दुसरा फोन केला, साहेब खरं सांगू का म्हणला, माझ्याकडे फक्त सोळा रुपये खिशात आहे.
आणि उपचार सोळा लाख रुपयाचे करायचे होते. मी ताबडतोब एस आर सी सी हॉस्पिटलमधून ॲम्ब्युलन्स पाठवली. बोन मॅरो ट्रान्सप्लांट करावं लागला. ह्यापूर्वी त्याला स्टेबल करणं गरजेचं होतं. पंधरा वीस दिवस आम्ही त्याला स्टेबल केलं, तो फ्रेश झाला. फर्दर पुन्हा फॉलोअपला आला. तीन ते सहा महिने तो तिथं ॲडमिट होता. लाखो रुपयाचा खर्च झाला. एक रुपया आम्ही त्याला लागू दिला नाही किंवा काही नाही. बोन मॅरो ट्रान्सप्लांट करण्याची गरज पडली नाही. परंतु मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की देवेंद्रजींना त्यांनी स्वतःच्या देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहायता निधीला छोटीशी का होईना भेट पाठवली आणि देवेंद्रजींना ती करोडो रुपयापेक्षा अनमोल वाटली. असा नेता राज्याचा राज्यकर्ता आहे. असे नेते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, संवेदनशील आहेत. आणि त्याच्यावरती मी भाऊ माझं एक पुस्तक आहे, उद्या परवा विमोचन होणार आहे, सोळा रुपये म्हणून मी त्याच्यावरती टॉपिक लिहिलेला आहे. एक आयडॉल असतात ही माणसं, त्याची भावना छोटी असेल. परवाच्या देवेंद्रजींच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीला तो आवर्जून होता. दुर्दैवाने त्याच्यानंतर तो सिरियस झाला आणि त्याची डेथ झाली. म्हणजे ते अनपेक्षित होतं आम्हाला. परवा साहेबांना वाढदिवसांना I love you देवाभाऊ म्हणून त्यांनी स्वतः बनवून आणलं होतं आणि एक कविताही त्यांनी तिथं म्हणली होती आमच्या त्या स्टेजवर तिथं. अशी माणसं राज्यामध्ये देवेंद्रजींवरती प्रेम करतायत. भाऊ, आज आपल्या आयुष्मानच्या कक्षाचं उद्घाटन झालंय. जबाबदारी फार मोठी आहे, लक्षात घ्या. दोन प्रकारची असते. सीएम रिलीफ फंडला ज्यावेळेस मी पहिल्यांदा प्रपोजल